नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. तर आपल्याला काय करायचं आहे, आपण जसं वयानुसार बघत असतो की आपल्या शरीरात अनेक बदल होत असतात, पण थंडीच्या दिवसामध्ये जास्त बदल होतात. कारण थंडीमुळे आपले पाय दुखतात किंवा अनेक आपल्याला कॅल्शियम कमी पडतं, त्याच्यामुळे अनेक प्रॉब्लेम होत असतात. तर काय करायचं आहे, तर आपण घरगुती उपाय बघणार आहोत आज. तर मग घरगुती उपाय आपल्याला काय करायचं आहे, जर तुमची स्किन जास्त ड्राय झाली असेल, तुम्हाला सारखी खाज येत असेल, तर तुम्हाला काय करायचं आहे, रात्री झोपताना गरम पाणी घ्यायचं, त्याच्यात कडुलिंबाचा पाला असते तो टाकायचा, त्यांनी पाय शेकायचे आहेत. पाय शेकून आले झाल्यानंतर छान पायाला मॉइश्चरायझर लावून घ्या. तुम्ही जे यूज करता ते लावा, आणि जर नसेल तुमच्याकडं तर आपल्या घरात साधं खोबऱ्याचं तेल असते, तेही तुम्ही तिथे लावू शकता. ते लावून घ्यायचं आहे आणि काय करायचं आहे, सॉक्स घालून झोपायचं आहे. त्यामुळे तुम्हाला नक्की आराम मिळेल. तुमचे पाय जे आहेत मुंग्या येणार नाहीत किंवा जास्त प्रमाणात ते ठणकणारसुद्धा नाहीत. आता आपण बघणार आहोत दुसरा. आता हा झाला पायाबद्दल. आता आपण काय करणार आहोत की आपल्या होटांची काळजी कशी घ्यायची हिवाळ्याच्या दिवसात. हे बघा, जसं वय वाढत चालते तसे अनेक प्रॉब्लेम आपल्याला फेस करावा लागतात. आपले जर होठ ड्राय होत असतील तर एकदम साधा सोपा आणि सगळ्याच्या घरी असणारा हा उपाय आहे. काय करायचं, दुधाची साय घ्यायची आहे, छान आपल्या होटांना लावून घ्यायची आणि झोपायचं. त्याने होठ नरमसूत होतात आणि तुमच्या होटाला बिलकुल क्रॅश पडणार नाहीत. त्याच पद्धतीने जर चेहरा ड्राय झाला असेल तर रात्री स्वच्छ नॉर्मल पाण्याने चेहरा धुवायचा आहे, बिलकुल गरम पाण्याने चेहरा धुवायचा नाही. त्याने तुमच्या चेहऱ्याला हानी होऊ शकते आणि तुम्हाला अनेक प्रॉब्लेम होऊ शकतात. तर आपल्याला काय करायचं आहे, छानपैकी नॉर्मल पाण्याने चेहरा धुवून घ्या. नंतर झोपायच्या आधी जे पण आहे ते मॉइश्चरायझर लावत जा. मॉइश्चरायझरने खूप चांगले फायदे आपल्या चेहऱ्यावर दिसून येतात. तर झोपायच्या आधी मॉइश्चरायझर लावा, त्याने तुमची स्किन अजिबात ड्राय होणार नाही आहे आणि तुम्हाला खूप छान रिझल्ट येतील. तर मॉइश्चरायझर लावायचं आणि मग झोपायचं आहे. तर नंतर बघू शकतो आपण की थंडीच्या दिवसामध्ये अनेक प्रॉब्लेम आपल्याला येतात केसांचे. केसांचं काय होतं की जे बाहेर आपण येतो जातो सगळी धूळ बसते, त्यामुळे काय होते कधी कधी ऊनही जास्त तपते, त्यामुळे काय होते केस डॅमेज व्हायला लागतात. तर केसांसाठी काय करायचं, रात्री थोडंसं कोमट तेल करून घ्यायचं आणि रात्री छान अशी नरम सॉफ्ट अशी मसाज करायची आहे आणि छान वेणी घालून झोपायचं. त्याने काय होते, तुमच्या केसात गुंता होणार नाही, तुमच्या केसात खूप छान रिझल्ट तुम्हाला दिसायला लागतील. त्याने कोंडा पण जास्त होत नाही. तर तुम्ही हे नक्की करून बघायचं आहे.
आता आपण पुढं बघणार आहोत की काय करायचं आहे. थंडीच्या दिवसात आपण काय करत असतो की आपण पाणीच पित नाही, कारण थंड असते आणि मग थंडीत पाणी प्याच वाटत नाही. पण तसं न करता सकाळी उठल्या उठल्या 2 ग्लास नॉर्मल पाणी प्यायचं आहे. जास्त कोमट म्हणजे जास्त गरमही नको, नॉर्मल पाणी तुम्ही प्या. नंतर काय करायचं आहे, जर तुम्हाला पाणी प्या वाटत नसेल तर आपलं सारखं सारखं कोमट करून तुम्ही दिवसातून 10 ग्लास पाणी पिलंच पाहिजे. त्याने काय होते की तुमची स्किन हायड्रेशन राहते, तुमची पूर्ण बॉडी जी असते ती हायड्रेट राहते दिवसभर, की तुम्हाला कोणतेच थंडीच्या दिवसात प्रॉब्लेम होत नाही, जसे की अंग खाजवणं असेल वगैरे इन्फेक्शन असतात ते होत नाहीत. अजून आपण बघू शकतो की चेहऱ्याला काय करायचं आहे. परत मी सांगते तुम्हाला चेहऱ्यासाठी की काय करायचं आहे. आपण जेव्हा झोपतो तेव्हा पूर्ण बॉडीला मस्त छान बॉडी लोशन लावून घ्यायचं आहे. त्याच पद्धतीत चेहऱ्याला छान धुवायचं आहे, मॉइश्चरायझर लावायचं आहे, होटांना लिपबाम लावा किंवा मग दुधाची साय लावू शकता तुम्ही, ते खूप छान आहे. त्याच पद्धतीने व्हिटॅमिन सी ए वाले जे हे असतात, फेस मास्क असतात, ते हिवाळ्यात वापरायचे आहेत. त्याने खूप छान रिझल्ट येतात. आपण बघत असतो की मार्केटमध्ये खूप सारे फेस पॅक आहेत, त्यातला कोणताही एखादा फेस पॅक तुम्ही हिवाळ्यासाठी आणू शकता. त्याच पद्धतीने केमिकल प्रोडक्ट तुम्हाला वापरायचे नाहीत. जे आहेत ते बघा, आपण जे उन्हाळ्यात वापरतो तेच हिवाळ्यात वापरायचे नाही, कारण काय होते की प्रत्येक ऋतूमध्ये वेगवेगळी स्किन आपल्याला रिझल्ट देत असते. तर जर आपण उन्हाळ्यात जास्त घाम येतो म्हणून आपल्याला थिक लेवलचे वापरावं लागतात आणि जे हिवाळ्यात असतात ते लिक्विड फॉर्ममध्ये लावायचे, कारण ओपन पोर्स आपले जास्त ड्राय स्किन होते आणि ओपन होत असतात, त्याच्यामुळं काय करायचं, लिक्विड फॉर्ममध्ये लावून ते लेअर दबून जातात. तर हे खूप चांगले चांगले उपाय असतात जे आपण घरगुती केले पाहिजे आणि नेहमी तरुण दिसण्यासाठी आपण थोडासा आपल्या शरीरावर किंवा आपल्या स्किनवर खर्च केलं पाहिजे. कारण कसं असतं, एकदा जर आपण आपली स्किन किंवा आपलं एकदा डॅमेज झालं की परत चांगलं होत नाही, त्याच्यासाठी आपण नक्की हे उपाय करसाल. आणि माझ्या या छोट्याशा व्हिडिओनी माझी सुरुवात मी संपवते. No no.